हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर मातीचा तवा आणला असेल आणि तो जर कसा वापरायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर मातीचा तवा आणल्यानंतर तो पहिल्यांदा स्वच्छ नळाखाली धुवायचा, त्यानंतर अर्धा तास उन्हामध्ये वाळवल्यानंतर पुन्हा अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. पूर्ण बुडेल इतपत आपल्याला ठेवून द्यायचं. पाण्यामध्ये अर्धा तास ठेवल्यानंतर पूर्ण दिवसभर आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आपलं खायचं तेल थोडं कापसाचा बोळा घेऊन पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे व पुन्हा दिवसभर उन्हामध्ये ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला चपाती करण्यासाठी हा तवा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. तर अगदी हाताने आपल्याला हा चपाती पलटायची आहे आणि अगदी नॉर्मल तव्यावर जशी चपाती भाजते तशी आपली चपाती तयार होते. तर चपाती झाल्यानंतर तवा कसा स्वच्छ करायचा हे बघण्यासाठी आपण या तवा गार होण्याची वाट बघायची आहे. तवा गरम असताना अजिबात धुवायचा नाही. तर तवा धुण्यासाठी आपल्याला कोणताही साबण वापरायचा नाही. तर आपलं बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ या पिठानेच आपल्याला तवा स्वच्छ करून.